Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. जो शिवसैनिक स्वाभिमानी नाही तर तो सच्चा शिवसैनिक नाही, कारण स्वाभिमानी राहाल तरच संघटन मजबूत करता येईल. बाध्य राहाल शिवसैनिक हा पदाकरिता नाही तर पक्षाला मोठा करण्यासाठी काम करतो, असे वक्तव्य शिवसेनेचे उपनेते तथा भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी व्यक्त केले. ते रविवारी दिनांक 15 जून रोजी खात रोडवरील एका सभागृहात पूर्व विदर्भ शिवसेनेच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीपत्र वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणातून बोलत होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून गोंदिया भंडारा लोकसभा संपर्क प्रमुख संजय कुंभलकर, भंडारा जिल्हा प्रमुख अनिल गायधने व नवनियुक्त जिल्हा प्रमुख पद्माकर बावणकर, माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे, सहस्राम कोरेटी, सहसमन्वयक बंधू तागडे, सहसमन्वयक आशिष देसाई, चंद्रपूरचे जिल्हा संपर्क प्रमुख मंगेश काशीकर, वर्ध्याचे संपर्क प्रमुख राजीव दीक्षित, भंडारा गोंदिया लोकसभा संघटक डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे, गोंदिया जिल्हा प्रमुख सोनू कुंथे, जिल्हा प्रमुख सुरेंद्र नायड व अन्य पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. आमदार भोंडेकर पुढे बोलताना म्हणाले की पूर्व विदर्भातील सहाही जिल्ह्याकरिता झालेल्या नियुक्त पाहता आत्मविश्वास दुप्पट झाला असून आजचा कार्यक्रम हा त्यांच्याकरिता नवीन अनुभव घेणार आहे. पूर्व विदर्भात शिंदे साहेबांची शिवसेना ही चौथ्या क्रमांकावर असून निवडणुकांचे निकाल पाहता 2029च्या निवडणुकीत आपला पक्ष क्रमांक 1 वर राहील. पूर्व विदर्भातील गावोगावी शिवसेनेची शाखा उभारा, त्या प्रत्येक शाखेला भेट देऊन पक्ष मजबूत करण्यासाठी मी तुमच्या पाठीशी उभा राहील अशी ग्वाही देत येणाऱ्या प्रत्येक निवडणुका लढणे आपल्याला सोपे होईल असे आमदार नरेंद्र भोंडेकर म्हणाले. आपल्या हजारो कार्यकर्त्यांना घेऊन नाशिकवरून मुंबईला भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्यासाठी निघालेला सुधाकर बडगुजर पक्षात येत असल्याची बाब प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना माहिती नसल्याचे समोर आले होते. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे यांनी हात झटकले होते. परिणामी मोठा गाजावाजा करत नाशिकवरून मुंबईकडे रवाना झालेल्या सुधाकर बडगुजर यांच्या भाजप पक्षातील प्रवेशावर टांगती तलवार निर्माण झाली. पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाला माहिती आणि संमती नसताना सुधाकर बडगुजर यांचा पक्षप्रवेश कसा होणार असा प्रश्न विचारला जात होता. परंतु याबाबत आता नवीन माहिती समोर आली आहे. त्यानुसार सुधाकर बडगुजर यांचा भाजप पक्षप्रवेश हा ठरल्यानुसार दुपारी 1 वाजताच पार पडेल असे सांगितले जात आहे.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी होणार आहे. मागील सुनावणी 3 जून रोजी झाली होती. दरम्यान उज्ज्वल निकम यांच्याकडून आरोप निश्चिती करून घ्यावी असा अर्ज न्यायालयात सादर करण्यात आला होता. तर वाल्मिक कराडच्या वकिलाकडून अद्याप डिजिटल ॲडव्होटेशन मिळाले नसल्याचे म्हणणे मांडण्यात आले. दरम्यान आज कराडचा आरोप निश्चितीबाबत आणि डिजिटल एव्हिटेशन आरोपीच्या वकिलांना मिळाल्याबाबत युक्तिवाद होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या राजकारणात आज मोठी राजकीय खळबळ उडाली असून शिवसेनेचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी आज अधिकृतपणे भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आहे. त्यांच्यासोबत बबन घोलप, काँग्रेसमधील अनेक माजी पदाधिकारी व नगरसेवक यांचाही भाजपमध्ये प्रवेश होणार असल्याची माहिती आहे. या राजकीय घडामोडीमुळे ठाकरे गट आणि काँग्रेसला मोठा धक्का बसणार आहे. दरम्यान नाशिकमधून सुधाकर बडगुजर आणि शेकडो समर्थक पक्षप्रवेशासाठी मुंबईला निघाले आहेत. आज राज्याच्या राजकारणात घडामोडींना वेग आलाय. दरम्यान बडगुजर यांच्या प्रवेशावरती सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही. स्थानिक नेतृत्व, स्थानिक आमदार आणि खासदार यांच्या एकमत झाल्याशिवाय आमच्याकडे पक्षप्रवेश होत नाही, असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. याबाबत बडगुजर यांनी बोलण्यास नकार दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर मनपरिवर्तन होऊन ठाकरे गटात नाराज असल्याचा प्रबळ आंतरिक जाणीव झालेले सुधाकर बडगुजर हे मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबईच्या नरिमन पॉइंट येथील भाजप मुख्यालयात त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. त्यासाठी सुधाकर बडगुजर मंगळवारी सकाळी आपल्या हजारो कार्यकर्त्यांना घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते. मात्र आता त्यांच्या गाड्या अर्ध्या रस्त्यात असताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी चक्रावून टाकणारे विधान केले आहे. सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाविषयी माझ्याकडे कोणतीही माहिती नसल्याचे बावनकुळे यांनी म्हटलंय. ते मंगळवारी नागपूरमध्ये प्रसार माध्यमांशी बोलत होते. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातम्या. सहकार वाढला पाहिजे. सहकारने अनेक पिढ्या घडवल्या आहेत, शेतकरी संपन्न केलाय, हे सगळं खरं असले तरी सहकारमध्ये सुरू असलेले बेबंदशाही थांबवण्याची जबाबदारी सहकार मंत्री म्हणून बाबासाहेब पाटील तुमची आहे. डीसीसी बँक, राज्य बँकेचे उदाहरण तुम्ही पहा. एक प्रशासक बसला होता तर डीसीसी बँक व्यवस्थित चालायला लागली, याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. राज्य बँक जी हजारो कोटी तोट्यात गेली होती, पण प्रशासक आला आणि ही राज्य बँक हजारो कोटींच्या नफ्यात आहे.
याचं कधीतरी आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. सहकारमध्ये आपण पाहतो अनेकांचे कारनामे उभे राहिले, लोकांच्या बँकांचे पैसे लागले, अनेक कारखाने सुंदर चालतात, पण कारखानदारी हे कुटुंब चालवण्याचे साधन म्हणून अलीकडे काहींनी बघितले, त्यामुळे सहकार बदनाम झाले, अशी बोचरी टीका ग्रामविकास मंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली आहे. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्यामुळे राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आहे. विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार का, याबाबतची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. दरम्यान गुरुवारी घडलेल्या एका महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडीमुळे या चर्चांना नवे वळण मिळाले. राज्याचे मुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीनंतर मनसे शिवसेना युतीला ब्रेक बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांच्यासोबत खास पोस्ट केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. साताऱ्यातील दोन्ही राजांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलेले सत्यजित सिंह पाटणकर यांनी शिंदेच्या शिवसेनेचे नेते आणि साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्यावर टीका केली होती. शंभूराजे देसाई यांनी पदाशी गद्दारी करून सुरत मार्गे गुवाहाटी पळून गेले, अशी खोचक टीका पाटणकर यांनी केली होती. देसाई यांनी या आरोपांना उत्तर दिलं आहे. मी या पक्षप्रवेशबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलणार आहे. आम्ही कधीही गद्दारी केली नाही. जो शिवधनुष्यबाण 1997 मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी दिला तो आजही माझ्या हातात आहे, असं देसाई म्हणाले. नाशिक शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी शनिवारी द्वारका चौक परिसरातील सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांनी महापालिका, वाहतूक पोलीस आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या अधिकाऱ्यांना खरमरीत शब्दात सुनावल्याचे दिसून आले. द्वारका चौकात हाजी अलीच्या धर्तीवर सिग्नल यंत्रणा बसविण्याचे काम सध्या सुरू आहे. त्याअंतर्गत तेथील गोल चौक हटविण्यात येत आहे. या कामाची पाहणी करण्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांनी हे द्वारका चौक परिसरात दाखल झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून पक्षाचा वर्धापन दिन स्वतंत्र कार्यक्रम घेत साजरा करण्यात आला. दोन्ही गट पुन्हा एकत्र येणार अशा चर्चांच्या पार्श्वभूमीवर हे कार्यक्रम पार पडले. महाराष्ट्रातील महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका यांच्या निवडणुका येत्या काळात होणार आहेत. प्रभाग रचना संदर्भातील आदेश जारी करण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांकडून देखील जोरदार तयारी सुरू आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप वगळता कोणाशीही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची युती कोणाशीही होऊ शकते, अशी माहिती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वरिष्ठ सूत्रांकडून देण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.